छोटे छोटे समोसे तयार केले आणि टेस्ट पण केले मी आधी. आता
लसूण, कोथिंबीर, धनं आणि जिरं याची सगळी पेस्ट बनवून घेतली.
आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील ना, त्यानंतर तर एकदम धमाल आहे. अजून सगळेच बोलणार नाही, सगळेच व्हिडिओ दिसणार आहे तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे शनिवार, तर मम्मीने आज मस्त समोसे तयार केले बघा घरी, होममेड समोसे बघा, आणि छोटे छोटे तयार केले, एकदम मस्त आहे बघा. मम्मी पण हे काय वरती त्याच्यावरती हा ओवा लागलेला बघा, किती मस्त दिसतं.
ओवा.
एकदम छोटे छोटे समोसे तयार केले आणि टेस्ट पण केले मी आधी. आता हे थोडेसे उरलेले, त्यानंतर आम्ही नंतर तळून खाऊन घेणार आहे मस्त. आणि मस्त झालं तेव्हा समोसे, चटणी वगैरे म्हणजे त्याच्यातली चटणी आहे ती एकदम अप्रतिम झाली होती आणि समोसे पण मस्त काढले होते. म्हणजे ती मम्मी आणि मोठ्या मामीने तयार केले समोसे, मम्मीने बाकीचं वरचं आहे ते तयार केलं, त्यानंतर मामीने तळले वगैरे. इतर वेळेस मम्मी जे बनवते ना त्याच्यात जास्तीत जास्त तेल होऊन जातं, त्याच्यामुळे ते चव जास्त लागत नाही. यावेळेस मी भरपूर खाले, सात ते आठ सँडविच खाले आणि समोसे पण दोन तीन खाले, सँडविच जास्त होते ना. अजून पण एक उरलेला आहे, तर तो आता आपण जेवण करायच्या वेळेस खाऊ. अजून एक खालो मी आधी तीन एक वाजता खाला होता, आता नंतर बघू भूक असली तर खाऊ, नाही तर मग मूर्त आहे भरपूर खायचा अजून, कारण गरम गरम खाला ना एकदम मस्त वाटतं. मस्त सँडविच, हिरवी मिरची आणि बरंच काही एकदम मस्त लागतं खायला एकदम.
सोयाबीन सोयाबीन तळायची.
अजून सोयाबीन पण तळायची आज मस्त, खिचडी आणि खिचडी ना, खिचडी आणि सोयाबीनचा मुळे मस्त सोयाबीन पण मम्मी मस्त तयार करते, ते पण मी तुम्हाला दाखवतो मम्मी कशी करते ती सोयाबीन. तर चला आता समोसे तुम्ही बघून घ्या फर्स्ट टाइम कसे बनवले आम्ही, आणि कमेंट करून सांगा कसे वाटले समोसे आमचे. मित्रांनो आता मम्मी तुम्हाला थोडीशी रेसिपी सांगेल यांची, तर कसे तयार केली होती. तर मम्मी सांग म्हणजे काय काय लागलं होते तयार करण्यासाठी आपल्याला.
पहिले बटाटे उकडवून घेतले मी, त्यानंतर त्याच्यामध्ये मग हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, धनं आणि जिरं याची सगळी पेस्ट बनवून घेतली आणि मग ती चटणी बनवली. चटणी बनवून घेतल्यानंतर सँडविचमध्ये भरून बेसन पीठ वगैरे कालवून आणि मग ते बनवले. त्यानंतर मग मी म्हटलं बघू आता पहिल्यांदा बनवते आपण समोसे पण बनवून बघू. मग समोसे पण तयार केले मी. मैदा आणि ते मैदा, ओवा, त्याच्यात थोडं तेल टाकून पीठ पहिले दहा वीस मिनटं भिजू दिलं, त्यानंतर मग त्याचेवाले समोसे तयार केले.
मित्रांनो अशी होती रेसिपी समोसे आणि सँडविच या दोन पदार्थांची. तर मम्मी थोडी नर्वस होत होती सांगण्यासाठी की रेसिपी काय होती, पण मम्मीला जास्त आग्रह केला आणि सांगायला लावली, कारण बोलता आलं पाहिजे. आता आपला व्हिडिओ टाकणं चालू झालेलं आहे त्याच्यामुळे, आणि प्रत्येकजण आपले व्हिडिओ बघतोय, त्याच्यामुळे आपल्याला बोलता आलं पाहिजे आणि सगळ्यांना बोलतं करायचं मला. सर्व माझी जेवढी फॅमिली ना सर्वांना मी बोलायला लावणार इथून पुढे सुद्धा. जेव्हा आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील ना त्यानंतर तर एकदम धमाल आहे, अजून सगळेच बोलणार नाही, सगळेच व्हिडिओ दिसणार आहे तुम्हाला. आता सध्या तर नाही, बघा चला. तर मित्रांनो आता टाईम होतोय आठ वाजून पंचेचाळीस मिनटामध्ये जवळजवळ आता नऊ वाजत आले. तर आज लवकर जेवण झालं आपलं. आज शनिवार होता ना, सर्व घरी होती, सुट्टी वगैरे, थोडं बोलून बसून जेवण वगैरे झालं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुन्हा पुन्हा उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.
Looking back at being young and feeling small in the world, playing with angels, holy pages, busy.